दादांचा आशीर्वाद घेतला आणि या स्वर्गलोकापर्यंत माझं येणं झालं. पण प्रथम आपण आल्याची जाणीव त्या कार्तिकेयाला देवी हेच योग्य. कोण रे कार्तिकेय?
आम्हास एकेरी नमन आहात. कोण आपण?
पाताळ भुवन सम्राट गजमुख याची कनिष्ठ भगिनी अजमुखी होय.
स्वागतम सुस्वागतम. गजमुख याची कनिष्ठ भगिनी अजमुखी आपण.
हा, होय.
तुम्ही तर आम्हाच भगिनीप्रमाणे आहात, कारण देव आणि दानव सांप्रत बंधुत्वाचं नातं, याच बंधुत्वाच्या नात्यानं स्वागतम या म्हणतोय, या आसनावर विराजित व्हा म्हणतोय.
हा, थांबा म्हणताय कार्तिकेय. मी जी तुम्ही मी आलो आलो माझं आदर स्वागत केलात, मनाला समाधान वाटलं. पण मी केव्हा इथपर्यंत आलोय ते केव्हा बसण्यासाठी नव्हे, माझ्या सूड भावांना इथपर्यंत येणं झालंय.
अशी कोणती सूड भावना आपल्या हृदयाशी जखडली आहे, म्हणूनच आपलं आगमन या श्रीशैल्य पर्वतापर्यंत पडलंय.
ओ मला सांगा, आतापर्यंत तुम्ही देवतांनी आम्हा दानवांसोबत केलं ते काय केलं ते काय असेल ते म्हणजे कपट होय.
अगं हे अजमुखी, असं कोणतं कपट देवतांनी तुझ्या बाबतीत केलंय असं तुला वाटतंय?
मग ऐका, ज्यावेळी सागर मंथन झालं, देव एका पंक्तीला होते आणि दानव दुसऱ्या पंक्तीला होते.
सत्य आहे.
मग दिलं ते काय दिलं ते म्हणजे मदिरा होय.
थांब म्हणते अजमुखी, ज्यावेळी सागर मंथन झालं त्यातून ज्याप्रमाणे अमृत बाहेर पडलं त्याच प्रमाणे हलाहल विष देखील बाहेर पडलं आणि ते हलाहल विष माझ्या पिताश्रींनी म्हणजे शिवशंभूंनी ग्रहण केलं.
अरे
त्यामुळं देवतांनी अमृत प्राशन केलं, यात मोठंसं वावघ असं काही केलं असं मला तरी वाटत नाही.
अरे एवढंच नाही, माझ्या पूर्वजांनी तुम्हा देवतांना वेळोवेळी भक्ती केली, प्रसन्न करून घेतलं, अमरत्वाचा वरदान सुद्धा प्राप्त करून घेतलं.
मग सांग अजमुखी, देवदेवतांची तुम्ही जी भक्ती केली ती स्वार्थासाठी की परमार्थासाठी?
तुम्ही देव आमच्या मनाला वाटलं योग्य म्हणून आम्ही केली,
मग तुमच्या मताला जे वाटेल ते योग्य असेलच असं नाही.
आमच्या मताला वाटेल तेच आम्ही करणार आहोत.
तुमच्या मताला जे वाटेल तेच जर तुम्ही करत राहिला तर ज्याप्रमाणे तुमचा पूर्व इतिहास आठवा, ज्याप्रमाणे तुमचे पूर्वज संपले त्याचप्रमाणे आपली परिस्थिती होऊ नये असं कुठंतरी आम्हाला वाटतंय.
अरे कार्तिकेय, आतापर्यंत इथपर्यंत आल्या ते वेगळे होते आणि अजमुखी फार आगळे वेगळे आहे.
म्हणून ही तुला चढली भ्रांत आणि ही तुला चढलेली भ्रांत हा कार्तिकेय उतरविल्याशिवाय कदापि शांत बसणारा नव्हे.
अरे तू काय करतोस हेच मला पाहायचंय.
कार्तिकेय म्हणजे कुणी वक्तव्याचा भोक्ता नव्हे, तर मूर्तिमंत कृतीचा शास्त्र आहे. तू जर सांगून ऐकत नसशील तर माझाही नाविलाज होईल.
अरे काय करतोस तेच मला पाहायचं आणि त्यासाठी मी उभा आहे.
तेच जर तुला पाहायचं असेल, तुला जर मरणाचेच डोळे आठवले असतील तर माझाही नाविलाज. शुद्ध बीजांकुरा
अरे मरण होतो मरण, पण इथून माघारी जाणार नाही.
शुद्ध बीजांकुर हा मरणाजी ना कठीण व्याधा, मरणाजी ना मरणाजी ना मरणाजी ना कठीण व्याधा. शुद्ध बीजांकुर हा शुद्ध बीजांकुर हा शुद्ध बीजांकुर हा मरण भयते दाराती,
अरे तुझं शेवट करण्यासाठी इथपर्यंत आले.
मरण भयते मरण भयते मरण भयते धाराती धारातीची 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 हीच असे विजयाची तिथी, हीच असे हीच असे हीच असे विजयाची. शुद्ध बीजांकुरा शुद्ध बीजांकुरा शुद्ध बीजांकुरा मरणाजी ना कठीण व्याधा, मरणाजी ना मरणाजी ना मरणाजी ना कठीण व्याधा. शुद्ध बीजांकुरा शुद्ध बीजांकुरा शुद्ध बीजांकुरा.
सावधान म्हणतोय.
सावधान म्हणतोय.